Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विम्याबद्दल एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीस अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता एक तर म्हणावं लागेल आनंदाची बातमी आणि दुसरी म्हणावं लागेल निराशाजनक बातमी. होय, पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे, पण या ठिकाणी तंटापुंजी रक्कम शेतकऱ्यांना मिळत असल्याची माहिती मिळत आहे. आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये या ठिकाणी पीक विमा हा अग्रिम मंजूर झालेला आहे. तब्बल तीन लाखाच्या आसपास शेतकरी या अग्रिम पीक विम्यासाठी पात्र आहेत, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही जी रक्कम आहे शेतकऱ्यांना दोनशे तीनशे अशा प्रकारे मिळत असल्याची माहिती ॲग्रोवन न्यूजला आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, शेतकरी आपल्या शेतामध्ये पीक पिकवतो. शासनाकडून वेळोवेळी आवाहन करण्यात आलेलं असतं की पीक विमा काढून घ्या, पण ज्यावेळेस शेतकरी पीक विमा काढतो त्यावेळेस तो अपेक्षा असती त्याची की आपण पीक विमा काढलेला आहे, आपल्या शेतामुळं अतिवृष्टी, गारपीट किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तर शासन आपल्याला मदत देतं. पण आता शेतकऱ्यांना पीक विमा जी भेटलेला आहे तो दोनशे रुपये तीनशे रुपये असा मिळत असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर शेतकऱ्यांनी काय करावं या दोनशे तीनशे रुपयेमध्ये? वाटलं होतं शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा पाच हजाराच्या पुढे तर मिळेल, पण शेतकऱ्यांना दोनशे तीनशे रुपये पीक विमा मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जे खरोखरीच पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना ताबडतोब शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं काम शासनानं करावं. तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला पीक विमा मंजूर झालाय किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पीक विम्याच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. त्या ठिकाणी तुम्हाला फार्मर स्टेटसचं एक ऑप्शन असेल, त्या ठिकाणी पावती जी भरलेली आहे तुम्ही विमाची, ती पावती क्रमांक तुम्हाला त्याच्यात टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी अप्रुव्हल असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. पण सध्या आता या ठिकाणी दोनशे तीनशे रुपये पीक विमा शेतकऱ्यांना मिळत असल्याच्या बातम्या येत आहेत. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना लाखो रुपये मिळत असल्याच्या बातम्या सुद्धा येत आहेत. आता हे असं का घडतंय?
हे एक विचारात आणि शासनानं गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. तर काही शेतकऱ्यांना आता जो पीक विमा मिळत आहे तो पंचवीस टक्के अग्रिम मिळत आहे, तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मिळून जाईल. पण सध्या आता ही पीक विम्याची जी मिळणारी तफावत आहे ती शासनाने दूर करून योग्य शेतकऱ्यांना योग्यरित्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा द्यावा हीच विनंती. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.